शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी रोशन अहेरकर स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी बंधूंनो, आपण आपल्या शेतामध्ये जे नेपियर लावलं होतं, नेपियर लागवड, नेपियर जो चारा आहे, हे गवत आहे, याची लागवड आपण केलेली होती आणि अशा पद्धतीनं चांगल्या प्रकारे याचं जर्मिनेशन झालेलं आहे. चांगल्या पद्धतीनं हा नेपियर जो आहे हा चांगल्या प्रकारे उगम क्षमता झालेली आहे. तर या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती आपण नेपियरबद्दल त्या ठिकाणी पाहणार आहे. आपण जर या अगोदरचा आपला नेपियर लागवडीचा व्हिडिओ जर पाहिला नसेल तो सुद्धा व्हिडिओ आपण अवश्य पहा. आपण त्याबद्दल लागवड कशा पद्धतीचं करावी तो संपूर्ण माहिती, सविस्तर माहिती त्या व्हिडिओमध्ये आपण दिलेली आहे. त्या व्हिडिओची लिंक आपण त्या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्या ठिकाणी देणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर ए टू झेड माहिती त्या ठिकाणी पाहणार आहे की नेपियर आपण कशा कशासाठी लागवड केली पाहिजे, याचं बेणं आपण त्या ठिकाणी ऑनलाईनच्या सहाय्याने कुठून बनवलं, याचं पार्सल आपल्या घरपोच येते की कुठे येते, पाणी व्यवस्थापन, ख खत व्यवस्थापन असो, त्या ठिकाणी याची फवारणी व्यवस्थापन असो, संपूर्ण माहिती बेड, सरी ए टू झेड माहिती आपण पाहणार आहे. आणि शेतकऱ्यांनी हे नेपियर लावणं कशा पद्धतीनं आपल्या काळाची गरज होणार आहे याच्यासाठीच हा आपला प्रामाणिक प्रयत्न आहे की शेतकऱ्यांना उपयुक्त माहिती याच्या या नेपियरची त्या ठिकाणी मिळावी. तर सर्वात अगोदर हे जे नेपियर आहे या नेपियरचं नाव आहे four G bullet super Napier. याला फोर जी बुलेटसुद्धा म्हणतात आणि सुपर नेपियरसुद्धा म्हणतात. या दोनचं नाव हे एकच आहे, ते म्हणजे four G bullet super Napier असं या गवताचं, या चाऱ्याचं आहे ते नाव आहे. आता ह्या चारा आपण कशा पद्धतीनं त्या ठिकाणी ऑनलाईन बोलू शकता. आपल्या परिसरात जर असेल तर आपण त्याचे जे स्ट्रीक आहे ते स्ट्रीक घेऊन लागवड करू शकता किंवा आपल्या परिसरात आपल्या भागात नसेल तर पण ऑनलाईनच्या सहाय्याने हा चारा त्या ठिकाणी बोलू शकता. तर आपण हा चारा बनवला आहे निधी गोट फार्मवरून. तर आपण मी आपल्याला दोन तीन नाव सांगणार आहे त्या त्या हिशोबानं किंवा आपल्याला जे ओळखी असतील किंवा जवळ जे असतील, जे आपल्याला जवळ पडेल, पैशाचा फरक असेल तर आपण तिथून बघा. तर आपण हा निधी गोट फार्मवरून त्या ठिकाणी बनवला आहे. आपण यश गोट फार्मसुद्धा आहे, त्या ठिकाणी तृप्ती डेअरी फार्मसुद्धा आहे, जे ताई ते तो फार्म चालवतात. तर हे तीन चार आपण जर यूट्यूबला किंवा गुगलवर सर्च सर्च जरी केलं नेपियरबद्दल तर संपूर्ण त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर जे आहेत ते येत आहे. तर राहिला विषय यांचा किंमतचा, तर आपल्याला हे जे स्ट्रिक आहे हे दोन रुपयाला एक कांडी, दोन रुपयाला एक स्ट्रिक त्या ठिकाणी हे पडलेली आहे. थोडंसं हे बेणं महागात जाते म्हणून आपण थोडंसंच बेणं जे जे आहे ते अगोदर बोलावलं आणि आता आपल्याला इथं पूर्णपणे जवळपास मोठ्या क्षेत्रावर या नेपियरची लागवड करायची आहे तर आपण आपल्या शेतामधलंच तयार केलेलं बेणं हे इतर त्या ठिकाणी लावणार आहे. तर आता हे स्ट्रिक जे आहे ते ऑनलाईनच्या ऑनलाईन सहाय्याने आपल्या तालुकास्तरीय जे बुक डेपो असते, सॉरी बस डेपो असतो, त्या बस डेपोमध्ये हे पार्सल त्या ठिकाणी ऑनलाईन येतं. आता ऑनलाईन कोण्या ब बस डेपोवर तो ज्या बस डेपोवर पार्सल सुविधा बुक पार्सल सुविधा उपलब्ध हे जे ऑफिस असते ते ऑफिस जर अवेलेबल असेल, चालू असेल तरच हे जे पार्सल आहे हे येणार आहे. आणि जर पार्सल सेवा उपलब्ध नसेल तर आता माझ्या तालुका या ठिकाणी किंवा माझं जेव्हा जे बसस्टँड होतं त्यापासून मला चाळीस किलोमीटर हे पार्सल घ्यायला त्या ठिकाणी जावं लागलं, कारण माझ्या बसस्टँडवरती हे पार्सल सेवा उपलब्ध नव्हती. तर हे सुद्धा आपण लक्षात घ्या. तर दोन रुपयाला एक स्ट्रिक आपल्याला हे मिळते. आपल्याला जेवढ्या स्ट्रिक पाहिजे असतील, शक्यतो माझं जर आपल्याला म्हणणार आहे की आपल्याला जर मोठ्या प्रमाणात अर्धा एकर एक एकरवर त्या ठिकाणी चारा लागवड करायची असेल तर आपण अगोदर कमी लागवड करा, आपल्या शेतामध्येच बेणं तयार करा, म्हणजे कमी खर्चात होईल आणि चांगल्या पद्धतीनं बेणं आपल्याला तयार करता येईल. आणि हेच बेणं नंतर आपण आपल्या शेतामध्ये लागवड करा, जे आपल्याला लागवड करायची ते. आता नेपियरचे वेगवेगळे प्रकार त्या ठिकाणी पाहायला मिळतात. Four G bullet, five G bullet, त्या ठिकाणी Thailand, Baahubali Baahubali Napier, red Napier, half Napier, खूप सारे प्रकार, खूप सारे नावानं वेगवेगळे नेपियर त्या ठिकाणी वाप त्या ठिकाणी ओळखले जाते. रेड नेपियरसुद्धा त्या ठिकाणी आहे, परंतु आपण जे निवड केलेली आहे ते म्हणजे four G bullet super Napier या गवताची लागवड केली, निवड जी आहे ते आपण केलेली आहे. तर याला जर आपण पाहिलं तर कुठल्याच पद्धतीनं कूच कूच नाही आहे, याला कुठल्याच पद्धतीनं काटे जे आहेत ते येत नाहीत. हे चांगलं वैशिष्ट्य फोर जी बुलेट सुपर नेपियरचं त्या ठिकाणी आहे. आता लागवड करायच्या पूर्वी आणि लागवड केल्यानंतर आपण त्या ठिकाणी काय केलं तर लागवड करायच्या पहिली अशा पद्धतीनं दोन सऱ्या दोन सऱ्यामध्ये आपण लागवड केलेली आहे. आपण काही विशेष सरी याला पाडली नाही. आपण जेव्हा गव्हाची पेरणी केली होती तर गव्हाचेच दोन सऱ्या आपण त्या ठिकाणी याला केलेल्या आहेत. आणि या दोन याचं जे अंतर ठेवलं आपण ते तीन फूट आहे. असं जे आळू अंतर आहे ते तीन फूट आहे आणि दोन स्टिकमधलं जे अंतर आहे ते दीड फूट आहे. म्हणजे दीड बाय तीनचं अंतर जे आपण चांगल्या पद्धतीने ठेवलेलं आहे, म्हणजे हवा त्या ठिकाणी खेळती राहते आणि जेवढं अंतर आपण चांगला ठेवसान तेवढं तेवढंच याचं जे ग्रोथ आहे किंवा फुटवे आहेत आपण जर याला पाहू शकतो तर जबरदस्त फुटवे आताच आले आले आलेले आहेत. आणि जवळपास दीड महिना दीड महिना झालेला आहे याला लागून आणि दीड महिन्याचं हे ते आहे ते नेपियर आहे. तर असं दीड तीन बाय दीड फुटाचं अंतर आपण ठेवलेलं आहे. लागवड करायच्या अगोदर याच्यामध्ये संपूर्णपणे आपण शेळ्या मेंढ्याचं शेणखत आहे ते पूर्णपणे टाकून दिलेलं आहे. म्हणजे चांगल्या पद्धतीनं सेंद्रिय खत आपल्या याला मिळावं, चांगलं गावरान खत मिळावं आणि जमिनीचा पोतसुद्धा सुधारते आणि याला त्या ठिकाणी भविष्यात तीन चार वर्षसुद्धा आपल्याला रासा सॉरी सेंद्रिय खत देण्याची गरज त्या ठिकाणी भासत नाही. म्हणून लागवड करायच्या अगोदर शक्यतो आपल्या घरी जर उपलब्ध असेल तर तर आपण सेंद्रिय खत द्या, म्हणजे आपलं जे शेणखत असते गाईचं, म्हशीचं म्हशी किंवा शेळ्या मेंढराचं शेणखत असते ते आपण पूर्णपणे पसरून द्या. नंतर यामध्ये पूर्णपणे आपण त्या ठिकाणी पाणी सोडून द्या आणि पाणी सोडल्यानंतर अर्ध्या किंवा एका तासानं याची लागवड करा. लागवड करायच्या अगोदर याच्या ही जी स्ट्रीक असते, आता या ठिकाणी हे स्ट्रीक आहे ते थोडंसं खराब झालेली आहे, तर एक्झाम्पल म्हणून घेतलं मी. हे जे स्ट्रीक आहे या स्ट्रीकवर थोडीशी पाचर असते किंवा कवर असते, तर हे कशी जे कवर आहे हे पूर्णपणे आपण काढून घ्यायची आहे. आणि नेप नेपियर जेव्हा आपल्या घरी येईल तर शक्यतोवर आपण एक ते दोन दिवस आपल्या घरी त्याला राहू द्या. त्या ठिकाणी बोंद्रीमध्ये आम्ही एक दोन एक आम्ही दोन दिवस माझ्या घरी आम्ही हे नेपियर ठेवलं होतं. त्याला छोटे छोटे चांगले बारीक असे कोंब आले होते आणि त्यानंतर आम्ही सालपट लागवड करायच्या अगोदर जे पाचर असते, कवर असते ते आम्ही काढून घेतलेली होती. आणि ज्या दिवशी लागवड करायची आहे त्या दिवशीच आपण हे कवर काढा. आणि लागवड मग कशी केली, पाणी दिल्यानंतर पाणी दिलं पूर्ण हे एक तास त्या ठिकाणी थांबलं, पूर्ण पूर्ण पाणीचा निचरा होऊ दिला, पूर्ण पाणी जमिनीमध्ये मुरलं आणि नंतर उभ्याच्या सहाय्याने ही उभी जी स्ट्रीक आहे हे जा डायरेक्ट आम्ही जमिनीमध्ये टोचली. टोचताना काय काळजी करायची की आपला इथं जो डोळा असतो हा डोळा पूर्णपणे जमिनीमध्ये जो आहे तो गेला पाहिजे. आपण आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की हा जो डोळा आहे हा पूर्णपणे जमिनीमध्ये गेला पाहिजे, याची काळजी घ्या. हा अशी स्ट्रीक आपण टोचून दिली. हे एक पद्धत आपण करू शकता किंवा ज्या पद्धतीने आपण ऊस पेरणी करतो, ऊस टोचतो असं आळवी, तर आळवीसुद्धा टोचन, आळवीचं लागण आपण त्या ठिकाणी करू शकता. पण आपण हे उभी लागवड जी आहे ती केलेली आहे आणि जर्मिनेशन नव्वद टक्क्याच्या वर आपल्याला जर्मिनेशन त्या ठिकाणी मिळालं आहे, काहीच वांदा नाही. खूप चांगला नेपियरचे फायदेसुद्धा त्या ठिकाणी आहेत. आता नेपियरची लागवड आपली झाली, नंतर याला चांगल्या पद्धतीनं पाणी व्यवस्थापन आपण दर पाच सहा दिवसानंतर जशा पद्धतीनं आवश्यकता याला भासेल तशा पद्धतीनं पाणी याला आपण याला खा खालूनच आपण तुषार सिंचनच्या सहाय्यानेसुद्धा देऊ शकता, ठिबकसुद्धा टाकू शकता किंवा पाट पाण्याने आपण याला पाणी देऊ शकता. याला आपण रासायनिक खत एकच वेळा त्या ठिकाणी दिलेलं आहे, ते आपल्या घरी थोडंसं शिल्लक उरलेलं होतं, ते आपण त्या ठिकाणी थोडंसं थोडं त्याला त्या ठिकाणी टाकून दिलेलं आहे. आता याच्यावर अळी पडते का, म्हणजे बरंच आमच्या गावामध्ये बरंच एक दोन शेतकऱ्यांना म्हटलं याच्यावर अळी पडते का, तर प्रामुख्यानं मला तरी आढळलं याच्यावर थोडंफार प्रमाणात अळीचा प्रादुर्भाव मला दिसला. तर आम्ही त्या पद्धतीनं त्या चांगली फवारणी त्यासुद्धा याला घेतली, साधीच आपली जे अशीन टॉनिकची किंवा इमॅक्टिन बेन्झोची फवारणी याला घेतली आणि चांगल्या पद्धतीनं आता कुठलीच अळी याच्यावर आली नाही आहे. तर अशा पद्धतीनं आपण हे लागवड जे आहे ते करू शकता. आता नेपियरमध्ये आपल्याला सोळा ते अठरा पर्सेंटमध्ये प्रोटीन जे आहे ते पाहायला मिळतं, ही एक चांगली गोष्ट आहे, म्हणजे याच्यामध्ये पाहायला मिळू शकते. दुसरं, नेपियरची लागवड क का बरं आपण करायला पाहिजे. आता जर आपण पाहिलं तर आपल्या शेतामध्ये आपण चाऱ्याची उणी भाजू नये, चांगला हिरवा चारा, लुसलुशीत चारा आपल्या जनावरांना, शेळींना, मेंढींना, गायींना, बकरींना, बैल असो गाय असो यांना मिळावा यासाठी आपण मक्याची लागवड करतो. तर मक्याचं वैशिष्ट्य असं आहे की मक्का लागवड केल्यानंतर त्याची काटणी एकच वेळ होते आणि एक वेळ कापणी झाल्यानंतर परत मक्का आपल्याला फुटवे किंवा ते काय ते देत नाही. याचं जे वैशिष्ट्य आहे, नेपियर लागवड केल्यानंतर पाच वर्ष, पाच ते सहा वर्ष नेपियर घास चालतो, हे प्रामुख्यानं वैशिष्ट्य आहे आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी माहीत नाही आहे. आता माझ्याच गावामध्ये मी लागवड केल्यानंतर खूप सारे शेतकरी त्यांनी प्रत्यक्षात आपल्या शेतामध्ये सुद्धा येऊन गेले आणि मला सुद्धा भेटून गेले की ते शेतकरी म्हणतात की आम्हाला माहीतच नाही एवढ्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं चारा हा असतो. म्हणून हा प्रामाणिक प्रयत्न आपला आहे की इतर शेतकऱ्यांनासुद्धा मार्गदर्शन व्हावं, इतर शेतकऱ्यांनासुद्धा या नेपियरची माहिती मिळावी यासाठीच हा आपण त्या ठिकाणी व्हिडिओ घेत आहे. आता नेपियर लागवड केल्यानंतर पाच ते सहा वर्ष हा नेपियर जो आहे तो चालतो आणि एका वर्षामध्ये साधारण तीन कापणी आपण घेऊ शकतो. चांगलं जर नियोजन केलं तर तीन ते चार, चार चारसुद्धा कापण्या आपण या नेपियरच्या त्या ठिकाणी घेऊ शकतो.
कुठलंच जनावर असं नाही की जे या नेपियरला खात नाही, म्हणजे खूप जबरदस्त फायदे या नेपियरचे आहेत. आणि जास्तच आपण एक क्षेत्रावर केलं म्हणजे अर्धा अर्धा किंवा पंधरा वीस गुंठे जर आपण क्षेत्र केलं तर आपल्याला चाऱ्याची उणीव जी आहे ते भाजणारच आहे. आणि प्रामुख्यानं जे दुग्ध व्यावसायिक आहेत त्यांच्यासाठी तर हे नेपियर वरदानच आहे. आपण कुठलंही नेपियर लावा जे आपल्याला योग्य त्या ठिकाणी आवडेल. आपण जर गुगलवर सर्च केलं, यूट्यूबवर बरेचसे व्हिडिओ नेपियरचे आहेत, आपण त्यातला एक नेपियर जर निवडून आपल्या शेतामध्ये लागवड करा, नक्की लागवड करा. आपल्याला जर समजा नेपियर हे नसेल तर आपण कमी क्षेत्रामध्ये लागवड करा. जसं की आता आम्ही थोडे हे आपण पाचशे स्ट्रिक जे आहे पाचशे स्ट्रिक त्या ठिकाणी बदलले होते आणि हे आता हेच बेणं आपण आपल्या इतर शेतामध्ये लावणार आहे. तर अशा पद्धतीनं आपण हे करू शकता की आपण, कारण हे थोडंसं मागत जाते. आपल्याला जर समजा दहा पंधरा वीस गुंठे जर करायचं असेल तर थोडं याचे पैशाचे आर्थिकसुद्धा आपल्याला पाहावं लागते, कारण मग शेतकरी आपला घामाचा पैसा असते. म्हणून आपण कमी क्षेत्रावर लागवड करा आणि स्वतःचाच चारा, स्वतःचाच स्ट्रिक त्या ठिकाणी तयार करा आणि आपल्या शेतामध्ये त्या ठिकाणी लागवड करा. तर अशा पद्धतीनं आपण हे करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे याला सरी पाडताना सरी पाळणे त्या ठिकाणी आवश्यक आहे. म्हणजे आपण त्या ठिकाणी पूर्ण लेवलमध्ये जर याची लागवड केली तर पाणी भविष्यात जर त्या ठिकाणी पाणी देण्याची टंचाई आहे ते होऊ शकते. आता याचं त्या ठिकाणी तण व्यवस्थापनमध्ये आपण काय केलं तर याचा दोन वेळा आता आपल्याला दोन आतापर्यंत म्हणजे हा नेपियर दीड महिन्याचा झालेला आहे आणि त्याच्यामध्ये दोन महिने दोन वेळा आपल्याला खुरपणी जे आहे ते लेबरच्या सहाय्याने करावं लागली. कारण आपण शेळ्या मेंढ्यांचं जे शेणखत आहे ते पूर्णपणे यामध्ये टाकून घेतलं, त्यानं काय झालं होतं की तण हे जास्त प्रमाणात निघालं होतं. आता तण निघालं हा भाग ठीक आहे, पण शेळ्या मेंढ्या शेणखताचे फायदेसुद्धा खूप जबरदस्त या नेपियरला भेटलेले आहेत. म्हणून दोन वेळ आपण यापर्यंत आतापर्यंत जे आहे ते तण व्यवस्थापन आहे ते आता याच्यापर्यंत केलेलं आहे. म्हणून हे सुद्धा आपण लक्षात घ्या. आणि नेपियर जे आहे ते आपण अवश्य लावा. यामध्ये आपण जर आपल्या घरी जर कुट्टी मशीन असेल तर शेळ्या मेंढ्या अतिशय जबरदस्त पद्धतीनं याला आपण जे आहे ते खातात. आपल्याला जर अजून काहीतरी नेपियरची माहिती पाहिजे असेल किंवा कुठला नेपियर जर आपल्याला लागत असेल, आपण यूट्यूबवर सर्च जरी केलं तर आपल्याला संपूर्ण नेपियरची माहिती जी आहे ती येऊन जाते. आता आपण जेव्हा फवारणी करतो शेतामध्ये तर याला कुठली जर आपल्याला अळी वाटली किंवा अळीचा प्रादुर्भाव जर आपल्याला वाटला तर साधारण कुठलीही फवारणी ते आपण या ठिकाणी घेऊ शकता. कुठलाच बाधा त्या ठिकाणी याला होणार नाही आहे. फक्त शक्यतो याला तणनाशक आपचा वापर जो आहे तो आपण करू नका, कारण हा जो चारा आहे हा आपण जनावरांसाठी वापरणार आहे आणि जास्त मजूरसुद्धा आपला त्या ठिकाणी याचा आपण लागत लागत नाही आहे. आणि एक वेळ जर याला हे पूर्णपणे गुंतले, आता हा दीडच महिन्याचा नेपियर आहे, साधारण याला अजून दीड दोन दीड किंवा दोन महिन्यानंतर याची कापणी येणार आहे. आणि आता जर आपण पाहिलं तर एकामेकाला हा गुंतलेला आहे. जेवढं अंतर आपण चांगलं ठेवसान, आता हे बेस्ट अंतर आहे, तीन बाय दीडचं अंतर अतिशय चांगलं अंतर आहे. हवा खेळती राहते, नेपियरची वाढसुद्धा चांगल्या पद्धतीनं जबरदस्त पद्धतीनं त्या ठिकाणी होते. नेपियरच्याबद्दल जर आपल्याला अजून काही शंका असतील किंवा अजून जर आपल्याला काही माहिती लागत असेल तर आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून तुम्ही नक्की विचारा. जे मला अडचण आली त्याचा नक्कीच आपल्याला मी प्रश्न सांगितले की हे आपण काम करा आणि खूप जबरदस्त पद्धतीनं नेपियरचे फायदे हे आपल्याला भविष्यात त्या ठिकाणी होणार आहेत. म्हणून ही गोष्ट आपण लक्षात घ्या.
मी कुठून त्या ठिकाणी चारा बोललेला आहे त्यापेक्षा आपल्याला कुठं आपल्या जवळ ते हे असतात स्ट्रीक असते ते जर आपल्याला जवळपास जर कुठली मिळेल तर ते आपण घ्या. आणि एकतर हा आपण बोलायला निधी गोट फार्मवरून आपण त्या ठिकाणी यश गोट फार्म आहे आणि तृप्तीताई तृप्तीताईचा जो डेअरी फार्म आहे तृप्ती गोट फार्म म्हणून ते सुद्धा आपण यूट्यूब टाकलं होतं. तर या तीन चार जे गोट फार्म आहे त्याच्या सहाय्याने आपण हा चारा जे आहे तो घर बसल्या म्हणजे आपला जो डेपो आहे त्यामध्ये आपण बोलू शकता. फक्त एक काळजी अशी घ्या, एक आपल्याला जाणून सांगेल की आपल्या तालुकास्तरीय किंवा जिथं आपण राहता त्या डेपोमध्ये पार्सल सेवा उपलब्ध आहे का हे फक्त एक वेळ चौकशी करा. कारण माझ्या डेपोमध्ये पार्सल सेवा उपलब्ध नव्हती म्हणून मला चा माझ्या गावापासून चाळीस किलोमीटर दूर हे पार्सल त्या ठिकाणी घ्यासाठी जावं लागलं होतं. म्हणून हे गोष्टसुद्धा आपण लक्षात घ्या. म्हणजे यूट्यूबवर जर आपण पाहिलं तर सांगतात किंवा घर बसल्या हे नेपियर जे आहे ते आपलं येतं, तर असं नाही आहे. आपल्या बुक्स जे आपलं बसस्टँड असते त्या बसस्टँडवर जर बुक्स सेवा पार्सल ऑफिस जर चालू असेल तरच हे आपल्या आपलं पार्सल जे आहे ते येणार आहे. शेतकरी बंधूंनो धन्यवाद. शेतकऱ्यांसाठी खूप सारे असे महत्त्वाचे व्हिडिओ, शेतकऱ्यांना उपयुक्त माहिती मिळावी, छोट्या छोट्या गोष्टी शेतकऱ्यांना माहिती व्हाव्या आणि अशा पद्धतीनं चाऱ्याची माहितीसुद्धा शेतकऱ्यांना व्हावी यासाठी खूप सारे प्रयत्न आपल्या शेतीमित्र रोशन या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण नेहमी करत असतो. शेतकऱ्यांना उपयुक्त माहिती मिळावी यासाठी हा आपला त्या ठिकाणी तळमळीचा किंवा प्रामाणिक प्रयत्न आहे की शेतकऱ्यांना योग्य माहिती मिळावी, शेतकरी कुठे फसता कामा नये. म्हणून यासाठी आपण लक्षात घ्या. आणि व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर चॅनलला लाईक जरूर करा. आता एक आपण जर पाहिलं तर दीड महिन्याचा हा नेपियर आहे आणि वीस ते पंचवीस फुटवे हे आता आताच याला आलेले आहेत. जसजसं याचं वय वाढत जाईल तर शंभरपर्यंत फुटवे या नेपियरला येतात. हे आपण प्रत्यक्षात जर आपण लागवड करसान त्यावेळेस हे आपल्याला लक्षात येईल. धन्यवाद. या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि काही प्रश्न असतील आपल्या मनामध्ये तर आपल्याला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्की विचारा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.